त्यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, एका जागेवर ठप्प पडून, फडणवीसांनी डागली तोफ. इंडिया आघाडीच्या इंजिनमध्ये फक्त त्यांच्या परिवारासाठी जागा आहे, सामान्य माणसासाठी नाही. त्यांच्यासाठी त्यांचा परिवार त्यांची दुनिया आहे, पण पंतप्रधान मोदीजींसाठी संपूर्ण देश त्यांचा परिवार आहे आणि त्या परिवारासाठी ते काम करतात, असं म्हणत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी इंडिया आघाडीवर निशाणा साधला आहे. कडाक्याच्या उन्हात तुम्ही समर्थन देण्यासाठी आलेले आहात. दोन्ही उमेदवार 5 लाख मतांनी निवडून येतील असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला आहे. विरोधक ही निवडणूक ग्रामपंचायत निवडणूक असल्यासारखं वागत आहेत. हा देश कोणाच्या हातात द्यायचा त्याची ही निवडणूक आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी आहे. आपल्याकडे मोदींच्या इंजिनवर चालणारी पॉवरफुल गाडी आहे. सबका साथ सबका विकास धोरण ठेवून काम केलं जात आहे, असं फडणवीसांनी सांगितलं. जळगावमध्ये रक्षा खडसे यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. इंडिया आघाडी 26 पक्षांची खिचडी आहे. आपल्या महायुतीच्या गाडीचं मोदीजी हे पॉवरफुल इंजिन आहेत. आपल्या इंजिनाला सर्व पक्षांच्या बोग्या लागलेल्या आहेत, ज्यामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत. इंडिया आघाडीमध्ये प्रत्येकजण स्वतःला इंजिन समजत आहे. सगळेजण इंजिन स्वतःला समजत आहे. इंडिया आघाडीत बोग्याचं काहीच नाही आहे, तर प्रत्येकजण स्वतःला इंजिन समजतोय. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन, शरद पवार म्हणतो मी इंजिन, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन, स्टॅलिन म्हणतात मी इंजिन, ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन. तिथे इंजिनच इंजिन आहेत, बोगीच नाहीत. इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा नसतं, फक्त चालक बसतो.
5 तास सातत्याने तुम्ही या ठिकाणी आपल्या महायुतीला समर्थन देण्याकरता उपस्थित आहात. माझ्या मनात कुठलीही शंका नाही, या दोन्ही आमच्या भगिनी रेकॉर्ड मतांनी निवडून येणार आहे. खरं म्हणजे आमच्या विरोधकांना असं वाटतं की ग्रामपंचायतची निवडणूक चालली आहे, त्यांना कल्पनाच नाहीये. त्यांचा विचार करण्याची स्थिती, शब्द चांगला नाही पण त्यांची अवकातच तेवढी आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं ते बोलतात. मी त्यांना सांगू इच्छितो आणि तुम्ही पण लक्षात घ्या, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता कोण असेल हे निवडण्याची ही निवडणूक आहे. पुढचे 5 वर्ष हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या हातात तो विकसित होईल, कोणाच्या हातात तो सुरक्षित असेल, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये देशामध्ये दोनच पर्याय आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती, आमची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, रयत क्रांती, जनसुराज्य अशी एक फार मोठी आपली महायुती आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी, 26 पक्षांची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली युती कशी आहे? आपल्या युतीचं इंजिन आहेत मोदीजी, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या आहेत आणि या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची गाडी पुढे जाते. तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोग्या तर नाहीच आहे. प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, तो स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे इंजिनच आहे, तिथे बोगी नाहीच आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा असते का? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. यांचं इंजिन कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी आणि प्रियंकाला जागा आहे. शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेला जागा आहे आणि उद्धव ठाकरेजींच्या इंजिनमध्ये फक्त नाही, संजय राऊतला नाही. असं आहे. आता ते काय काम करतात त्यांना जागा नाही आहे. हा काय काय मी नाही म्हटलं, काहीतरी ते घर पुसायचं वगैरे म्हणून मी नाही म्हटलं, हे मी सांगितलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे. बंधू भगिनींनो, यांच्या इंजिनमध्ये केवळ यांच्या परिवाराकरता जागा आहे, सामान्य माणसाकरता जागा नाही आहे. अरे यांच्याकरता यांचा परिवारच दुनिया आहे आणि मोदीजींकरता अख्खा भारत त्यांचा परिवार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, यांच्या इंजिनची अवस्था कशी आहे?
राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे ओढतात, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धवजी मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतं. यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. पण आपण ज्या दिवशी या ठिकाणी मतदानाच्या निमित्ताने रक्षाताई आणि स्मिताताईंच्या नावासमोरची कमळाची बटन दाबाल, जळगाव जिल्ह्याची बोगी ही मोदी साहेबांच्या इंजिनला लागेल आणि विकासाच्या वाटेवर अत्यंत वेगाने त्या ठिकाणी निघेल. आणि म्हणून ही देशाच्या विकासाची निवडणूक आहे. मी तुम्हाला
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.